नमस्कार, जय हिंद शिक्षक बंधू हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपलं एका नव्या व्हिडिओमध्ये. जो निकाल दिलेला आहे तो महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी अतिशय असा इम्पॉर्टंट असा हा जी आर आहे. शिक्षक आहात, शिक्षक राहण्यासाठी तुम्ही गुरु आहात, गुरुजी आहात हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला आता काळाची गरज म्हणून तुम्हाला TET जे आहे तर ते पास करावं लागणार आहे. प्रमोशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला TET पास करावं लागणार आहे. ना आता महाराष्ट्रातील ज्या मायनॉरिटीच्या संस्था आहे त्यांच्यासाठी हा नियम सध्या लागू नाही आहे, पण नॉन मायनॉरिटीमध्ये म्हणजे जेवढ्या काही जिल्हा परिषद, नगर परिषद संस्था आहेत किंवा शैक्षणिक संस्था ज्या कुठल्या आहेत तर त्या सगळ्यांसाठी हा नियम लागू होतो. तर हा नियम तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन वर्षामध्ये जर तुम्ही शिक्षक असाल आणि तुमचे जर पाच वर्ष जर तुमच्या सर्व्हिसचे बाकी असेल तर तुम्हाला त्याची गरज नाही, म्हणजे तुम्हाला TET किंवा CTET पास करायची आवश्यकता नाही. पण जर तुमच्या रिटायरमेंटसाठी जर त्याच्यापेक्षा जास्त वेळ जर लागलेला असेल किंवा बाकी असेल पाच वर्षापेक्षा जास्त, तर तुम्हाला काय करावं लागणार आहे की CTET आणि TET जे आहे तर ती दोन वर्षाच्या आत पास करावी लागणार आहे. आणि जर समजा तुम्ही पास नाही झाले CTET किंवा TET दोन वर्षामध्ये तर तुमचा जो ग्रॅच्युटी आणि पेन्शन जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला लागू होणार नाही, असा देखील हा निर्णय आहे. तर बघूया हा निर्णय नेमका एक्झॅक्टली काय आहे. बघा आता <clears throat> ही जी निर्णय आहे सुप्रीम कोर्टानं दिलेला, तर ही लिंक जी आहे तर मी तुमच्या स्व तुमच्यासाठी मी खाली आपल्या डिस्क्रिप्शन जी दिलेली आहे तर तिथे ही लिंक टाकून देईल. यामध्ये निर्णयाची ही जी अंमलबजावणी आहे तर ही कशा पद्धतीने होऊ शकते ते देखील आहे. हे सुप्रीम कोर्टनं आलेलं आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टनं हे उत्तर प्रदेशच्या एका केसमध्ये दिलेला निकाल आहे. पण आता सुप्रीम कोर्टनं निकाल दिला म्हणजे महाराष्ट्रच काय, पण म्हणजे भारतातील सगळ्या राज्यांसाठी हा नियम लागू होतो, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. ना आता यामध्ये <clears throat> जे महत्वाचं जे पेज आहे दोनशे चौदा पासून पुढे सुरू होतं ते, हा बघा दोनशे चौदा पासून, ठीक आहे, यामध्ये सांगितलेलं आहे की order for an applicable of the T E T on services or in services. जर तुम्हाला शिक्षक म्हणून राहायचं असेल तर तुम्हाला TET पास करावं लागणार आहे. हे दोनशे चौदाचं हे जे एक पत्रक आहे, नॉन मायनॉरिटीसाठी सध्या हे लागू नाहीये. नॉन मायनॉरिटी म्हणजे महाराष्ट्रातील तर जवळपास सगळ्या शिक संस्था ज्या आहेत तर त्या मायनॉरिटीमध्ये येत नाहीत, ठीक आहे. काही ज्या येतात तर त्या आहेत वेगळ्या, ठीक आहे. दोनशे पंधरा, दोनशे सोळा, हा ठीक आहे. आता या ठिकाणी महत्वाची गोष्ट आहे, लक्ष द्या. <clears throat> Insofar as service teachers required recruited prior in enactment R T E Act having more than five years to retire, म्हणजे पाच वर्षापेक्षा जर जास्त वेळ जर तुमच्या रिटायरमेंटला बाकी असेल तर तुम्हाला दोन वर्षाच्या आत <clears throat> दोन वर्षाच्या आत TET किंवा CTET ही जी आहे तर ते काय करावं लागणार आहे, पास करावं लागणार आहे. जर तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल, समजा तुम्ही एक ते पाचला शिकवताय, पाच ते आठ वरती करायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी काय लागणार आहे, TET पेपर टू तुमचा जो आहे तर तो पास असायला पाहिजे किंवा CTET तुम्ही जे आहे तर ते पास असायला पाहिजे. ठीक आहे, हा झाला याच्यासाठी. Then <clears throat> दोनशे अठरा मध्ये आहे बघा, retirement aspiring for <clears throat> how to qualify they would have right consideration. हा बघा, आता यामध्ये सांगितलेलं आहे की जर तुम्ही दोन वर्षामध्ये TET किंवा CTET पास जर नाही झालं तर तुम्हाला जबरदस्तीने तुम्हाला काय केलं जाणार आहे, रिटायर केलं जाणार आहे आणि तुमचं पेन्शन म्हणा, ग्रॅज्युटी म्हणा किंवा बाकीच्या ज्या जो बोनस आहे, तुमची जितक्या दिवस सेवा झालेली आहे बस तितक्याच दिवसासाठी मिळणार आहे, पुढे मिळणार नाही. तर म्हणून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी ही किंवा विद्यार्थ्यांसाठी नाही म्हणा पण शिक्षकांसाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी देखील आतापासूनच तुम्ही TET आणि CTETची तयारी करा. त्यासोबतच एक I T E P I T E P हा जो कोर्स आहे हा देखील सुरू झालेला आहे. जे चार वर्षाचं B S C B Ed किंवा बी एड जे होतं ना तर ते आता बंद होणार आहे. दोन वर्षाचं बी एड जे आहे तर ते बंद होणार आहे आणि I T E P हा जो कोर्स आहे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत याच्या चांगल्या जागा येणार आहे. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जर तुमचं जर ॲडमिशन झालेलं असेल, महाराष्ट्रात खूप कमी कॉलेजेसमध्ये हे I T E P आहे. जसं डी एड आणि बी एड होतं, ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर समजा तुमचं बी ए बी एड हे दोन्ही मिळून I T E P आहे, इंटिग्रेटेड टीचर्स एज्युकेशन प्रोग्राम असं काहीतरी I T E P चार वर्षाचा आहे. म्हणजे तुमचं बी ए आणि बी एड असं कंप्लीट होणार आहे. आणि दोन हजार अठ्ठावीसला याचे जे दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस किंवा महाराष्ट्रामध्ये दोन हजार तीसपासून होईल समजा, पण हे जर ज्यांची डिग्री असणार आहे पहिल्या झटक्यामध्ये जे लागले ते लागले, कारण असाच निर्णय येणार आहे की जुनं B S C B Ed म्हणा किंवा बी एड झालेले विद्यार्थी तर त्यांना या भरतीसाठी किंवा याच्यासाठी चान्स मिळू शकणार नाही, अशा पद्धतीने जी आर येऊ शकतो. पण जोपर्यंत आहे तोपर्यंत नोकरी मिळवून घ्या. बी एड वगैरे झालं तर नंतर तर I T P म्हणा किंवा चार स्तरावरती तर TET होणारच आहे. सध्या एक आणि दोनच पेपर आहे, प्री प्रायमरी आणि नंतरसाठी पण होणार आहे. ठीक आहे, थोडीशी अस्ताव्यस्त माहिती होती पण ठीक आहे, तुमच्यासाठी हा सगळा जी आर जो आहे तर तो मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये देईल मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असेल तर तुम्ही नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.